या ऐतिहासिक सभेला संबोधित करत असताना मी आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. गेले 45 दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार झाला, ज्या पद्धतीचे आरोप झाले, ज्या पद्धतीचे भाषण केले गेले,
की वंदे वंदे सुजय दादा तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचं. तर मी मगाशी जे सांगत होतो ते वातावरण काय याच्यापेक्षा आज विरोधकांनी इथे येऊन पाहिलं पाहिजे. इतका जोरात पाऊस होतोय तरी सुद्धा आमचा एकही कार्यकर्ता डगमगत नाहीये, समोर या ठिकाणी उभा आहे. आणि मला खात्री आहे की शेवटपर्यंत, शेवटच्या वक्त्याचं भाषण होईपर्यंत, शेवटच्या वक्त्याचं मनोगत होईपर्यंत आपण आपली जागा या ठिकाणी सोडणार नाही आहोत. मी सुजयदादा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ह्या सगळ्या जनतेला आता संबोधन केलं पाहिजे. आपण सभेचे नियम बाजूला ठेवू, परत तुम्ही बोला, पण ह्या वातावरणामध्ये तुम्ही लोकांशी संवाद साधला पाहिजे.
या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय बबनरावजी पाचपुते साहेब, माननीय श्री राजेंद्र दादा नागवडे साहेब, आलेले सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर, माझे सहकारी मित्र माननीय विक्रमजी पाचपुते, महायुतीचे सर्व सन्माननीय जिल्हाध्यक्ष आणि व्यासपीठावरील नेतेगण, आलेले सर्व श्रीगोंदा तालुक्यात काय काय बाबा बरोबर साहेब, आज आपण या ऐतिहासिक सभेसाठी आलेला आहात. मी आपले या ठिकाणी असलेले आराध्य दैवत शेख मोहम्मद महाराजांना स्मरून सांगतो की आज होणारी ही सभा
यानंतर आदरणीय बबनदादा पाचपुते साहेब आपल्याला आवाहन करते. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आणि सुजयदादा यांना खासदार बनवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे.
ज्या जिल्ह्याला गेले 50 वर्ष विखे पाटील परिवाराने समृद्धी दिली, सुसंस्कृत राजकारण दिलं, अशा जिल्ह्यामध्ये जर कोणी उमेदवार भाषणाच्या माध्यमातून जर कोणी उमेदवार भर सभेमध्ये पोलिसांचा बाप काढत असेल.
जर कोणी उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माता भगिनींचं डोकं फोडत असेल, जर कोणी उमेदवार भर सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? जर कोणी उमेदवार भर सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? हा आवाज पारनेरपर्यंत जाऊ द्या, अशा माणसाला काढायचं का नाही? मी आपल्याला स्मरून सांगतो, येत्या या 13 मेला झालेलं मतदान.